आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री यांनी केली विविध ठिकाणांची पाहणी. वाखरी पालखी तळ, भक्तिसागर पासष्ट एकर आणि नदीपात्राची पाहणी. पंढरपूर येथे दिनांक एकवीस रोजी आषाढी शुद्ध एकादशी सोहळा सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणार असून या सोहळ्यासाठी श्री ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम पालखी सोहळ्याबरोबरच तसेच अन्य संतांच्या पालखीसोबत मोठ्या प्रमाणात वारकरी भाविक येतात. वारी कालावधीत येणाऱ्या वारकरी भाविकांना अधिकच्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात या अनुषंगाने ग्रामविकास तथा पंचायत राज्यमंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पंढरपूर येथील विविध ठिकाणी पाहणी केली आहे. या अनुषंगाने मार्गदर्शक सूचना दिल्यात. यावेळी पालकमंत्री गोरे यांनी वाखरी पालखी तळ, वाळवंट, चंद्रभागा नदीपात्र घाट तसेच पत्राशेड येथे होणाऱ्या नियोजित दर्शन मंडप आणि स्कायवॉक याबाबत माहिती घेऊन संबंधित ठिकाणची पाहणी केली आहे. त्याचबरोबर भक्तिसागर पासष्ट एकर येथे होणाऱ्या नियोजित संत नामदेव स्मारक जागेची पाहणी करून भक्तिसागर येथे मोठ्या प्रमाणात सावली देणारी, पानगळ कमी असणारी तसेच कमी पाण्यात वाढणाऱ्या झाडांची लागवड करावी, यासाठी नियोजन समितीतून निधीची उपलब्धता केली जाईल असं सांगितलंय. प्रारंभी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी वाखरी तळावर भाविकांसाठी घेण्यात येत असलेल्या सोयीसुविधा तसेच पत्राशेड येथे नियोजित दर्शन मंडप आणि स्कायवॉकची माहिती दिली आहे. त्याचप्रमाणे पासष्ट एकरवर भाविकांसाठी देण्यात येत असलेल्या आणि नदीपात्रात प्रशासनाच्या वतीने करण्यात येत असलेल्या सुविधांची माहितीही त्यांनी दिली आहे. यावेळी त्यांच्या समवेत आमदार समाधान अवताडे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संजय माळी, महावितरणचे अधीक्षक अभियंता सुनील माने, प्रांताधिकारी सचिन इथापे, तहसीलदार सचिन लंगुटे, मुख्याधिकारी प्रशांत जाधव, कार्यकारी अभियंता अमित निंबकर, गटविकास अधिकारी सुशील संसारे, सहाय्यक नियोजन अधिकारी पुंडलिक गोडसे, महामार्ग प्राधिकरणाचे केशव घोडके तसेच संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते.